जळगावातील शिरसोली रोडवरील झुलेलाल वॉटर पार्कमध्ये आयोजित होळी धमाका कार्यक्रमाला नागरिकांचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. जिल्ह्यातील शेकडो आबालवृद्धांनी येथे संगीताच्या तालावर पर्यावरणपूरक रंगोत्सव साजरा करत मोठी धम्माल मस्ती केल्याचं पाहायला मिळालं. खानदेशातील एकमात्र मोठ्या असणाऱ्या झुलेलाल वॉटर पार्कमध्ये धमाल उत्सव पार पडला. या होळी धमाका कार्यक्रमासाठी खास मुंबई येथून ख्यातनाम अँकर प्रिया यांना पाचारण करण्यात आले होते. त्यांनी आपल्या अतिशय बहारदार सूत्रसंचलनाने कार्यक्रमात रंगत आणली. विविध गेम्स आणि क्विझच्या माध्यमातून त्यांनी आबालवृद्धांना खिळवून ठेवले, तर खास कपल्ससाठी त्यांनी विविध मनोरंजनपर गेम्स सादर केले असता याला देखील उदंड प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे दिल्ली धमाका ढोल पथकाला पाचारण करण्यात आले होते. या पथकाने ठिकठिकाणी जाऊन केलेल्या सादरीकरणाला अतिशय उत्स्फूर्त अशी दाद मिळाली. विशेष करून पंजाबी भांगड्यापासून ते अस्सल मराठी ठेक्यावर उपस्थितांनी जोरदार नृत्य करून होळीचा आनंद लुटला.
पैसे वसूल आहेत आणि एक नंबर आहे.
खूप एन्जॉय.
Full enjoy, direct full enjoy.
खूप एन्जॉय.
एकदम एकदम.
शिर्डी जाण्यापेक्षा, आपलं मुंबई जाण्यापेक्षा आपल्या शिरसोलीला 600 रुपयात खूप पैसे वसूल आहेत आपले.
आणि बाहेर बाहेर जाण्याची गरज नाही कुठं.
एन्जॉय.
झुलेलाल पार्कला एकदा अवश्य भेट द्या.
इथे एक नंबर आहे.
सगळ्यांनी भेट द्यावी.
सगळ्यांनी झुलेलाल वॉटर पार्क.
जळगाव, जळगाव जिल्हा, जळगाव जिल्हा.
Guys, I am damn excited today. I'm here at Jhulelal Water Park and Resort. और मुझे मैं बता नहीं सकती मुझे कितनी खुशी हो रही है. आप लोग यहाँ देख रहे होंगे कि जितने भी लोग हैं फुल ऑन सराबोर मस्ती में. और वैसे तो मैं यहाँ पे आई थी एंकरिंग करने, बट मुझसे बिल्कुल नहीं रहा गया. यहाँ पे जो क्राउड है और जितने लोग हैं और यहाँ की जो गैदरिंग है, it's just amazing. और मैं आप लोगों को प्रेफर करूंगी कि मैं मुंबई से यहाँ आई हूँ तो आप लोग अपने घरों से यहाँ तो आ ही सकते हैं, तो जरूर आइए, एक बार जरूर यहाँ की ट्रिप प्लान कीजिए. मेरी फ्रेंड मेरे साथ है, ये भी मेरे साथ थी. इन्होंने मुझे बताया कि यहाँ पे इतना ज़्यादा एंजॉय होता है and I am very damn excited. और मैं आपको श्योरिटी देती हूँ कि आप लोग यहाँ आएंगे, समर सीजन में आएंगे तो कुछ और करने, लेकिन झूलेलाल वाटर पार्क में जरूर आएंगे. जैसे कि मैं आई थी एंकरिंग करने and now I am at pool side. मैंने चेंज कर लिया है. I am damn excited. आप लोग देख रहे होंगे कितना प्यारा क्राउड है और सभी लोग बहुत एक्साइटेड है. तो मैं आपको प्रेफर करूंगी कि आप लोग जरूर आए और एक बार तो झूलेलाल वाटर पार्क विजिट करना बनता है. I really thank Mister Neeraj.
जिन्होंने इतना प्यारा अरेंजमेंट किया है. Thank you so much, thank you.
दरम्यान, झुलेलाल वॉटर पार्कमध्ये येणाऱ्या विविध वयोगटातील ग्राहकांसाठी येथे अतिशय चोख व्यवस्था करण्यात आली आहे. लक्षणीय बाब म्हणजे येथील फूड जंक्शनमध्ये विविध स्वादिष्ट स्वादिष्ट डिशेस वाजवी दरात उपलब्ध करून देण्यात आलं असून यामुळे वॉटर पार्कच्या धमाल मस्तीसोबत खवय्येगिरींचा आनंद द्विगुणित झाला आहे. तर झुलेलाल वॉटर पार्कमध्ये आता वेव पूल उभारण्यात येत आहे. या माध्यमातून खानदेशातील नागरिकांनी वाजवी दरात अतिशय कडक उन्हात लाटांचा आनंद घेता येणार आहे. याच्या जोडीला अद्ययावत गेम्सच्या माध्यमातून बच्चे कंपनीला अजून एक नवे मनोरंजनाचे ताल उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती झुलेलाल वॉटर पार्क कंपनीचे संचालक नीरज जेसवानी यांनी दिली आहे. झुलेलाल वॉटर पार्कच्या नोंदणीसाठी 9890770859 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन देखील त्यांनी केले आहे.
आज होली का महोत्सव जो झूलेलाल वाटर पार्क रिसोर्ट में था तो हाउसफुल था. कम से कम 1200 से 1300 लोगों ने विजिट किया है और शो हाउसफुल है और आगे 10 दिन या 15 दिन के भीतर वेव्स भी चालू होने वाला है और कई एक्टिविटीज चालू होने वाली है. जलगांवकरों के लिए मैं एक ही आह्वान करूंगा कि एक बार इस वाटर पार्क पे जरूर विजिट करें.
आगे का क्या प्लानिंग है भाई?
आगे यही प्लानिंग है कि वेव्स के बाद हमारा शादी रिसोर्ट का प्लानिंग है, जो हम बहुत ही कम रेट में पैकेज देने वाले हैं शादी का, ताकि हर इंसान यहाँ शादी करने का सोच सके.
बच्चे का गेम का क्या है?
जल्द बच्चों के लिए गेम जोन आ रहा है. मिनिमम 15 दिन के अंदर गेम जोन आ रहा है.